आषाढी निमित्त किलबिल नॅशनल स्कूल अहमदपूर येथे वृक्षदिंडी उत्साहात संपन्न. दिनांक 5 जुलै 2025 रोजी अहमदपूर येथील किलबिल नॅशनल स्कूल शाळेने आषाढी एकादशी निमित्ताने शाळेतील विद्यार्थ्यांना सोबत घेऊन वृक्षदिंडीचे आयोजन करण्यात आले. सदरील वृक्षदिंडी शॉपिंग सेंटर येथून सुरुवात करण्यात आली. या दिंडीला शिवसेना जिल्हाप्रमुख बालाजी रेड्डी यांच्या हस्ते झेंडा दाखवून उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संतोष रोडगे, शिवसेना शहर प्रमुख लक्ष्मण अलगुले, माजी नगरसेवक संदीप चौधरी, रवी महाजन, डॉक्टर सचिन भराडिया, संतोष मद्देवाड, गुणाजी भगत, संस्थेचे सचिव ज्ञानोबा भोसले, प्राचार्य संतोष पाटील, उपप्राचार्य धरमसिंग शिराडे, सरोजा भोसले उपस्थित होते. दिंडी शहरातून थोडगा रोड मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, आझाद चौक मार्गे पोलीस स्टेशन या मार्गातून काढण्यात आली. या दिंडीत शहर प्रमुख लक्ष्मण अलगुले, शशिकांत दामा, दीपक हलसे, कनक ज्वेलर्सचे दिनेश पाटील, अर्चना प्रोव्हिजनचे मनोज सोनी व संगमेश्वर ड्रेसेसचे नरसिंग कमठाणे यांनी विद्यार्थ्यांना खाऊ व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली होती. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या म्हणीप्रमाणे झाडांची लागवड करणे ही काळाची गरज आहे. या दिंडीत विद्यार्थ्यांनी सहभागी होऊन विविध पथनाट्य, भारूड, पताका नृत्य, लेझिम, स्टिक डेमो सादर करत शहरातील नागरिकांना वृक्ष लागवडीसाठी आवाहन करण्यात आले. या दिंडीची सांगता शहरातील पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक BD Bhusnar यांच्या हस्ते वृक्ष लागवड करण्यात आली. याप्रसंगी पोलीस स्टेशनचे कर्मचारी राजगिरवाड साहेब, नागरगोजे मॅडम, शिरूर ताजबंद ग्रामपंचायत माननीय सभापती विक्रम भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सचिन जगताप यांनी केले. कार्यक्रमाला शाळेतील सर्व शिक्षक, पालक, शिक्षकेतर कर्मचारी, स्कूल बस स्टाफ उपस्थित राहिले. विशेष प्रतिनिधी दिलीप मोरे, अहमदपूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.